महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्था. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी.
नमस्कार. राजाधिराज श्री अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज हे साक्षात दत्तात्रय प्रभूच होते. त्यांच्या अतर्क्य, अगम्य तरीही अत्यंत अद्भुत अशा लीलांची मोहिनी आजही जनमानसावर टिकून आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असे सांगणारे सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज लाखो लोकांचे आराध्य दैवत आहेत. त्यांच्या बखरीवर आधारित पुस्तके आणि विलक्षण कथा आपण बघणार आहोत. लहान मुलांना बालवयात जर संस्कारक्षम अशा लीलांची गोडी लागली तर पुढे आयुष्यात त्या संस्कारधनाचा खूप लाभ होईल. या विचाराने परमपूज्य श्री शिरीषदादांनी Shreevamanraj प्रकाशनाद्वारे 2 पुस्तके प्रकाशित केली. ह्याचे लेखन दीपालीताई पोरे यांनी केले आहे. पुढील पुस्तक विलक्षण कथा हे आहे. हे मागील पुस्तकाचा भाग दुसरा म्हणू शकतो. ह्या पुस्तकात मूळ बखरीतून 35 लघु गोष्टी निवडल्या आहेत. मागील पुस्तकाप्रमाणे हेही लीलाप्रसंगांचे संकलन आहे व ह्यातही तेवढीच गोडी आहे. ह्याचे प्रकाशन 2011मध्ये झाले. याचा प्रकाशन क्रमांक 209 असून 116 पानांचे हे पुस्तक. यातील चोळप्पा महाराजांच्या घरी घडलेली लीला बघूया. स्वामी महाराजांचे वास्तव्य 1857ला चोळप्पाच्या घरी होते. त्यावेळी रांजणात असलेली डाळ महाराज रोज गोमातेला नकळत खाऊ घालत. त्यामुळे डाळ संपली. चोळप्पाच्या पत्नीने रागाने महाराजांना विचारले. त्यांनी आपणास ठाऊक नाही असा आविर्भाव केला व गालातल्या गालात हसू लागले. काही दिवसांनी चोळप्पाच्या पत्नीला विंचू चावला. तिला असह्य वेदना होऊ लागल्या. ते पाहून श्री स्वामी महाराज कळवळले. त्यावेळी महाराजांनी तिच्याकडे आपला जोडा फेकला व त्यात हात घालण्यास सांगितले. त्यामुळे तिला थंडगार वाटून वेदना संपल्या. या कलियुगात जेव्हा तापांनी घोर वेदना होतात त्यावेळी श्री स्वामी समर्थ महाराजांचे नाममंत्र व श्रीचरणच भक्ताला त्यातून पार करू शकतात असा संदेश दिला. या पुस्तकातील लीलाप्रसंगाचे संकलन आपणा सर्वांना आवडेल ह्याची मला मनःपूर्वक खात्री आहे. पुस्तके मिळवण्यासाठी वरील क्रमांकावर संपर्क करावा.